Rajshree empire.
Vande Mataram. मी नितीन रेवगडे, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आज पवननगर येथे आलेलो आहे आम्ही. पवननगर कुठले अपार्टमेंट आहे?
राजश्री अंपायर.
राजश्री एम्पायर या अपार्टमेंटला आलेलो आहे, अभियंता नगरला.
अभियंता नगर.
तर इथल्या समस्या आपल्याला जाणून घ्यायच्या आहे, त्याच्यासाठी खास आलेलो आहे. तर ती सगळी तुम्हाला सविस्तर माहिती देत जाणार आहे. माझ्यासोबत आहेत दिलीप वाघ सर आहेत.
दिलीप पवार.
सर नमस्कार.
नमस्कार.
हां, आपण आता काल आम्ही 2 दिवस प्रवासात होतो, आपला फॉलोअप चालू होता. तुमच्या समस्या पण ऐकल्या आणि तुम्ही भावे सरांना सांगितलं की असा असा विषय आहे. तर इथे बिल्डर आणि बाकीची लॉबी कशा प्रकारे 2 नंबरचं काम करते आज ते सगळं आपल्याला बघायचं पण आहे आणि आपल्या ज्या तक्रारी त्याच्यावर निवारण पण काढायचं आहे. तर आपण काय करू, समस्या बऱ्याच आहे. तर सरांना मी सांगतो, दिलीप सरांना, की त्यांनी एक एक विषय व्ह्युअर्सला, जनतेला, लोकांना समजून सांगावा, जेणेकरून ह्या सोसायटीतील आणि इतर जे नागरिक आहे त्यांना ह्या समस्या कळतील आणि त्याचं निराकरण होईल. तर विषय आपण ह्या बिल्डिंगच्या नावापासून सुरुवात करू. सर, बिल्डिंगचं काय नाव आहे?
राजश्री अंपायर, अभियंता नगर, कामतवाडा.
बरं, तर पहिला विषय घेऊ आपण, कारण बऱ्याच तक्रारी आहे. तर हा जो शॉप आहे फॉर रेंट म्हटलेला आहे, याचा काय विषय आहे?
हा भाडा बी कमवतोय बिल्डर आणि आम्हाला जागा नाही आहे आणि तो साईड मार्जिननी
बरं, हां,
रेंट देऊन गाळा भाडं कमवू राहिला.
म्हणजे बिल्डिंग बांधल्यानंतर बिल्डिंगच्या आजूबाजूला दोन्ही बाजूला जागा सोडली जाते, कारण ही बिल्डिंग आहे कमर्शियल.
जी जागा सोडली जाते त्या जागेवर
कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे पुढच्या बाजूला हे काका बसलेले आता बँकेसाठी सिक्युरिटी, बँकेचेच आहे ना?
या बँकेत
हां, ह्या दोन बँका आहे इथे, लोकमान्य मल्टिपल कॉपरेटिव्ह सोसायटी आणि NKGSB. हा पवननगरचा मोठा रोड आहे,
अंबड
अंबड लिंक रोड आहे हा. आणि आता याला पूर्वेकडे तोंड केल्यानंतर उजव्या हाताला हा गाळा दिसतोय. ह्या बिल्डरने चक्क तो गाळा बांधून आणि भाड्याने दिला होता, बरेच दिवस बरेच वर्ष दिला होता. तर वाघ साहेबांनी तक्रार केली निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे. तर आज प्रत्यक्ष थोडंसं पाहणी करून आणि याच्यावर आपण लवकरच म्हणजे आजच निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संस्थापक अध्यक्ष भावे साहेब स्वतः येऊन ह्या सगळ्या गोष्टी आपण हे करू. आता हा दुसरा प्रॉब्लेम घेऊ.
आणि दुसरा प्रॉब्लेम, ती लेफ्ट साईडची मार्जिंग तर त्यांनी गाळा बांधला, राईट साईडची मार्जिंग जी आहे ही बी त्यांनी विकून टाकली,
हा हा, म्हणजे पूर्वेकडे तोंड करून उजव्या बाजूचा जो आपण बघितला गाळा, तसाच हा डाव्या बाजूला सुद्धा ही पार्किंग बिल्डरने ह्या लोकमान्य मल्टिपल कोऑपरेटिव्ह सोसायटीला परस्पर भाड्याने किंवा विकूनच टाकलेली.
विकून टाकली भाड्यांनी, विकून टाकली.
हे शेड बांधलेलं आहे आणि डायरेक्ट ही भिंत बांधलेली, ही दिसते भिंत. आता हा आला, ही आली बिल्डिंग पूर्ण कमर्शियल. दादा, या बिल्डिंगमध्ये किती फ्लॅट धारक आहे? 16 फ्लॅट धारक आहे ना?
16 लोक आहेत.
बर.
आता
आता हा झाला तोंड दाबून गुद्द्याचा मार, तो कसा?
पुढचा प्रॉब्लेम,
तर आता हा दुसरा त्याच्या शेजारी आहे, आम्ही ज्या रस्त्यावर उभं आहे या बिल्डिंगला लागून. हा माझ्या माहितीप्रमाणे 7 मीटर रोड दिसतोय, 6 ते 7 मीटर रोड दिसतोय आणि हा रोड जातोय सरळ. आता बघू आपण हा रोड. ही शेजारी डाव्या हाताला दुसरी अजून एक बिल्डिंग आहे. या बिल्डिंगचं नाव शुभश्री प्लाझा. आता ही झाली यांच्या बिल्डिंगसाठी पार्किंग.
हा एंट्रन्स आमचा.
किती फ्लॅट आहे सगळे?
16 फ्लॅट आहेत आणि फोर व्हीलर खाली लागतात.
हां
आता फोर व्हीलरला येणे जाण्यासाठी पाठीमागून रोड होता.
Turn left onto Ambad CIDCO Link Road, Ambad Link Road.
हां हां, हां.
फोर व्हीलरला पाठीमागून आम्हाला गाड्या काढायचा रोड होता. तो रोड सुद्धा तिकडच्या प्लॉटवाल्यांनी डायरेक्ट गायब करून टाकला. आणि आम्हाला आता डायरेक्टली पाठीमागून बी रस्ता नाही, राईट साईडनी बी नाही रस्ता आणि त्याच बाजूने बी नाही रस्ता. आम्हाला फक्त हा एक छोटासा रस्ता आहे आणि इथून आता गाड्या निघणार कशा ते सांगायचं म्हणजे
आता मुद्दा नंबर पुढचा घेतो मी, पुढची माहिती देतो. साधारण ह्या बिल्डिंगमध्ये आहेत 16 फ्लॅट. 16 फ्लॅट जेव्हा बिल्डर बांधतो तर तो बिल्डिंग प्लॅन सँक्शन करतो. बिल्डिंग प्लॅन सँक्शन करत असताना एका इमारतीमध्ये किती दुचाकी वाहने, किती चारचाकी वाहने असावीत त्याचं कॅल्क्युलेशन बनवून बिल्डिंगची किती मजले द्यायचे आणि किती फ्लॅट द्यायचे याचा हिशोब ठरत असतो.
पार्किंगची व्यवस्था.
मात्र प्रत्यक्षात जेव्हा हे सगळं तयार झालं आणि 14 वर्ष जुनी बिल्डिंग झाल्यानंतर ह्या सगळ्या सोसायटीच्या लोकांची मुस्कटदाबी सुरू झालेली आहे. त्याचं कारणच असं आहे की मुद्दा नंबर पुढचा 3 जो आहे तो तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहे. हा जो रस्ता आम्ही उभा आहे, चक्क शेजारच्या प्लॉटच्या एका बिल्डरने रस्ताच बंद करून गेट लावून टाकलेलं आहे पूर्ण. हे बघा, हे नाशिक शहरातलं आश्चर्य आहे बरं का. आपल्या नाशिक शहरात स्मार्ट सिटी होते म्हणे, आणि बिल्डर लोक बघा काय उद्योग करताय.
आता ते हा रस्ता, या रस्त्याने आम्ही पाठीमागून 13-14 वर्षापासून वापरत होतो.
आता सांगतो मी, माझ्या लक्षात आला विषय. पाटील सर, वाघ सर, मी पण सांगतो आता विषय. आता पार्किंग या बिल्डिंगला पुढच्या बाजूला झालं तुमचं कमर्शियल शॉप झाले, बरोबर. आता मागच्या बाजूला ह्या 14 लोकांनी आणि इतर लोकांनी जेव्हा प्रॉपर्टी खरेदी केली तर 50 मीटर पुढे जाऊन मागच्या बाजूला म्हणजेच आडवा रस्ता लागतो एक, निलांजन कलेक्शन दिसेल आपल्याला शेवटी त्या रस्त्याला. झूम करतोय मी, थोडंसं झूम नाही होते. तो सरळचा जो रस्ता आहे तो पूर्ण परत मला वाटतं 6 ते 9 मीटर, 6 ते 7 मीटर रोड दिसतोय.
त्या रोडला लागतो तिकडच्या.
आणि मग या बिल्डिंग धारकांनी जेव्हा हे सगळं आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे घर घेतलं असेल तेव्हा यांना 3 रोड कॉर्नर, हा तीन रोड कॉर्नर असा ही बिल्डिंग असल्यामुळे आणि प्रशस्त पार्किंग डोळ्याला ती लगेच लक्षात येते आणि हे सगळे अप्रोच असल्यामुळे खरेदी केलं गेलं.
सांगितलं होतं हा कॉर्नर आहे, हा रोड आहे, हा सांगितलं होतं आम्हाला.
तर मग आता हा जो मागचा रस्ता आलेला आहे तो इथून तिथून, तर आता मूळ मुद्दा आपण परत सांगू सगळ्यात महत्त्वाचा, की आता हा पिवळ्या रंगाचा जो गेट आहे, आता हा पिवळ्या रंगापासूनचा गेटपासून जाणारा हा 6 ते 7 मीटर रोड सरळ तुम्हाला समोर नारळाचं झाड दिसतंय आणि पिवळं शेड दिसतंय एक, हे मागची बाजू झाली, एक बंगला आहे कोणाचा तरी तिथे, आणि तो रस्ता सुद्धा बंद करण्यात आलेला आहे.
हा बी सरळ जातो तिकडं.
म्हणजे नाशिक शहरात रस्ते खाण्याचं काम सुद्धा चालू आहे. आपण म्हणतो चोऱ्या होतात, भ्रष्टाचार होतो, पण भ्रष्टाचाराचे पण खूप प्रकार आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीने वेळोवेळी जनतेला, लोकांना दाखवलेले आहे. तर हा एक त्याच्यातलाच प्रकार आहे. तो पिवळं शेड जे दिसतंय तो सुद्धा शेड बांधून तो संपूर्ण रस्ता बंद करण्यात आलेला आहे. तो एक रोड झाला. आता दुसरा विषय, आता हा प्लॉटचं सांगा आता शेजारचा.
आता ह्या प्लॉट
हा मुद्दा नंबर 4 झाला बरं का आता.
ऑलरेडी प्लॉट त्यांनी तार कंपाऊंड पासून त्यांचा तो तिकडचा प्लॉट आहे.
ह्या लाल गाडीच्या शेजारी कंपाऊंड दिसतंय.
हा त्याचा तो प्लॉट आहे.
हा झाला त्या बिल्डरचा प्लॉट. बरं, तर आता बिल्डरचं काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे की इथं आम्ही एक कॉमन भिंत बांधणार आणि इथून आपण बिल्डिंग सुरू करणार बांधायला. हा रोड गायब पाहता याच्या पुढं.
बरं, मग फक्त तुमच्या पुरतं आहे का?
नाही नाही, कॉमन भिंत पूर्ण तिन्ही बिल्डिंगला कॉमन भिंत राहणार.
तिकडे हे बांधलंय का त्यांनी?
नाही नाही, अजून नाही. हा तिकडे गेट बांधलं आणि इकडे गेट बांधलं.
चला ते पण बघू आपण. फार मोठा विषय आहे आणि मला वाटतं ह्या सगळ्या केसमध्ये 200-300 लोक, 200-300 घरांचा प्रश्न राहणार आहे.
200, 225 घरांचा आहे.
200, 225 घरांचा प्रश्न आहे, कारण पुढच्या बाजूला आलं कमर्शियल, सगळं कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे मग ह्या लोकांना दोन रोड कॉर्नर असे हे सगळ्या प्रॉपर्ट्या दिसल्या आणि त्याप्रमाणे यांनी बुकिंग केलं, घेतलं आहे. आणि मग ते करत असताना ह्या रस्त्याची अडचण सगळ्यांना जाणवायला लागलेली. हा लांब लचक मोठा प्लॉट दिसतोय बिल्डरचा. तर बिल्डरांचे नाव सांगता?
भामरे म्हणून आहे, कोठावदे म्हणून आहे आणि टोटल 4 जणांनी विकत घेतला प्लॉट.
अच्छा. चार चार बिल्डर आहेत टोटल. त्यांचे नाव आहेत भामरे आहेत, कोठावदे म्हणून आहेत, नाशिकचेच बिल्डर असतील ते. तर हा मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे 3000 वाराचा प्लॉट वाटतोय. 2,000 ते 3,000 वाराचा प्लॉट असेल हा, म्हणजे साधारण अर्धा एकरच्या आसपास असेल ही सगळी जागा. आता ही सोसायटी बघा, यांनी काय करायचं आता?
या पाठीमागूनच रस्ता आहे.
यांना रस्ताच नाही.
इकडून रस्ताच नाही त्या बाजूने.
ह्या सोसायटीला तर रस्त्याचं अडचणच येणार आहे. हिला पण ना शेजारचीला?
हा, शेजारचीला कॉमन रस्ता आहे त्यांचा थोडासा.
सगळ्याच सोसायटी कॉमन आहे.
पण मग यांना अडचण आहे.
बर, म्हणजे आता ही त्या चार सोसायट्या झाल्या, ही पाचवी झाली. हे बघा, हे समोर फरसान आणि Gurukrupa नाव दिसतंय समोर लांब, म्हणजे तो झाला मोठा रस्ता पवन नगरचा अंबड लिंक रोड.
Turn right.
आणि आपण मागच्या बाजूनी पवन नगर जो आहे अंबड लिंक रोड, त्याला अप्रोच रोड आहे. पायीच फिरतोय आम्ही, एवढं मोठा परिसर आहे हा. आणि हे आलं दुसरं पिवळं गेट जे बिल्डरने आत्ताच बांधलंय. हे बघा, त्याच रंगाचं पिवळं गेट आहे, त्या बिल्डरने ते आत्ता उभं केलंय, ताजंच काम आहे.
आणि हा तो मगाचा लिंक रोड आहे. हा लिंक रोड आहे. हे काय इथं लिहिलंय ना, अमोल मधुकर नाईक यांची खाजगी मिळकत. हे मालक आहेत.
तर या संदर्भात महापालिकेला मागच्या एक वर्षापूर्वी लेटर दिलं होतं. त्यांनी त्याच्यातही ॲक्शन घेतली नाही. मग, परत पेंडिंग राहिला तो प्रोजेक्ट आणि नंतर आता तो मग डायरेक्ट पाठीमागचा रस्ता ब्लॉक झाल्यानंतर आम्ही सगळे जागे झालो आणि आता परत 8 दिवसापूर्वी लेटर दिलं आणि महापालिका प्रल्हाद पाटील म्हणून जे सहाय्यक संचालक आहेत, त्यांनी सांगितलं की याच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि यांना जागा मोकळी करून द्यावी पाठीमागचा रोड.
मग पुढे काय झालं?
त्यांनी आदेश दिला खालच्यांना आणि खालचे लोकांनी सांगितलं की आज येतो, उद्या येतो, परवा येतो आणि इथं आई मेली, तिथं बाप मेला, मला कोर्टात काम आहे, आम्हाला मिटिंग आहे, हे ते सांगून आता 5-7 दिवस झाले असंच टाइमपास करून राहिले ते. आता आम्हाला माहिती नाही का बरं टाइमपास करून राहिले. आमचं पाठीमागचं गाड्यांचं डायरेक्ट रोडच बंद झाल्यामुळे आम्हाला इतका प्रॉब्लेम झाला की आम्हाला फक्त आता भावे साहेब शिवाय दुसरा पर्यायच नाही आहे.
नाही, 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 नाही.
यासाठी आम्ही भावे साहेबांना विनंती करणार आहे की आमचे साईड मार्जिनवर अनऑथराईज पद्धतीने गाळा बांधलेला आहे. अनऑथराईज पद्धतीने राजश्री डेव्हलपरनी गाळा बांधून तो त्याच्यासाठी ठेवलेला आहे आणि तिकडचे साईड मार्जिन राजश्री डेव्हलपरनी ती विकलेली आहे आणि इकडचा हा पाठीमागचा प्लॉट दुसऱ्या बिल्डरनी कब्जा करून हा रस्ता बंद करून टाकला आमचा. तर आम्हाला दोन्ही बाजूनी आणि पाठीमागून बी तोंड दाबून बुक्क्याचा मार करून टाकला आणि आता आम्हाला सध्या, आम्हालाच नाही, आमच्याबरोबरच्या चारही बिल्डिंगला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. तर भावे सरांशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नाही आहे. तर भावे साहेब प्लीज येऊन आमचा प्रॉब्लेम सॉल्व करावा एवढीच एक विनंती करतो. सॉल्व <laughs> म्हणजे आता दुसरा आता काय शब्दच नाही राहिलेले आम्हाला बस. आणि याच्या आधीसुद्धा भावे साहेबांनी आम्हाला वेळोवेळी मदत करून हा प्लॉट बिल्डरच्या नावाने होता. 14 वर्ष झाले त्याचंच नाव होतं. मागच्या 6 महिन्यापर्यंत बिल्डरचा बोजासुद्धा होता याच्यावर, या प्लॉटवर. विकल्या सगळ्या बिल्डिंगा विकल्या गेल्यानंतर सुद्धा, सगळ्या फ्लॅट विकल्या गेल्यानंतर सुद्धा बिल्डरचा बोजा होता. तो बोजा आम्ही तिथं धमकी देऊन, दादागिरी करून नील झाला आणि आता तो आम्ही कसं तरी गव्हर्नमेंटला सांगून गव्हर्नमेंटचे अधिकारी आले, त्यांनी आम्हाला प्लॉट खरेदी करून दिला. बिल्डरनी कोणतंही सहकार्य केलं नाही आम्हाला, राजश्री डेव्हलपरनी कोणतंही सहकार्य केलं नाही आणि शेवटी आमच्या नावावर झाला तो प्लॉट आणि आता बिल्डरचं नाव काढून आमचं नाव झालेलं आहे तिथं आणि म्हणजे सातबाऱ्यावर आता आमचं नाव आहे.
बर, आज वाघ सरांनी निमंत्रण, निमंत्रण नाही म्हणता येणार, मागणी केली निर्भय महाराष्ट्र पार्टी भावे सरांना आम्हाला की भावे सर, तुमच्याशिवाय नाशिक शहरात पर्याय नाही आता आम्हाला. आणि नेते पुढारी त्यांच्या त्यांच्या कामात व्यस्त आहे सगळे. तर मग आता भावे सर आज संध्याकाळी त्यांचं सगळं शेड्यूल बघून मी दुपारी वाघ सरांना सांगतो की संध्याकाळचं साधारण 8च्या आसपास मीटिंग ठेवायचा प्रयत्न करू. या परिसरातल्या सगळ्या नागरिकांनी उपस्थित राहावे. मला वाटतं या मागच्या बाजूलाच आपण जमू. हां, इथे जागा आहे मोठी. हां, तर त्या हिशोबाने मी भावे सरांशी चर्चा करून आणि आपण 8 वाजता आज जमायचा प्रयत्न करू. हे सगळे 5-6 विषय वेगवेगळ्या प्रकारचे, तर त्याच्यात कसं सगळ्यांना रिलीफ मिळेल या सगळ्या गोष्टीचं आपण हे करू. खूप सोपा विषय राहतो. हे मार्जिन का सोडलं जातं त्याची पण मी माहिती देतो. जेव्हा एखादी दुर्घटना जेव्हा घडेल किंवा आग लागते, ह्या सगळ्या घटना घडता, तेव्हा अग्निशामकाची गाडी तुमच्या बिल्डिंगच्या चारी बाजूला जायला हवी, म्हणून ह्या सगळ्या सोयी आणि हे सगळे नियम नाशिक महानगरपालिकेकडनं आपल्याकडे त्यांना कंपल्सरी केले राहतात बिल्डर लोकांना. आणि बिल्डर लोक काय करता, कंप्लिशन घेण्यापुरतं ताबा फ्लॅट जे आहेत पूर्ण बांधून झाल्यानंतर त्याचं कंप्लिशन मिळण्यापुरतं या सगळ्या गोष्टी दाखवण्यापुरतं करतात. त्याच्यात नाशिक महानगरपालिकेने कमीत कमी 5 ते 10 झाडंसुद्धा दाखवलेली आहेत. ही नालायक बिल्डर काय करतात, शोची झाडे, साधी झाडे आणून लावतात आणि कंप्लिशन घेण्यापुरतं करतात. आणि नगरपालिका, नगररचना विभाग पैसे खाऊन गलेलठ्ठ जाणारे ते अधिकारी एकदम मगरूर आहे. आणि ह्या सगळ्या नगरपालिका नगररचनेमध्ये रात्रीचं खेळ चाले असं म्हणण्यास हरकत नाही, कारण रात्रीचे 7 वाजेनंतर, 6 वाजेनंतर या नगररचना कार्यात चहलपहल चालू होते, 2 नंबरची सगळे उलाढाल चालू होते. कारण मागील 3 वर्षापासून धाकच नाही कोणाचा, नगरपालिकेत नगरसेवकच नाही इकडे कुठे. म्हणून प्रशासनाचं साहेब लोक जे असतील आपले अधिकारी लोक ते आपले निघून जातात 6 वाजेनंतर, मग यांना रान मोकळं होतं ह्या रानबोक्यांना. असा सगळा गंभीर विषय नाशिक शहरात वाढत चालला आहे. एकीकडे स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी नावाच्या नावाने ओरड करून आणि बऱ्याच प्रमाणात भ्रष्टाचार करून कामे चालू आहे, जनतेकडे दुर्लक्ष केलं जातं आहे. तर आज पवननगर या भागात आम्ही आलो आहे. मी स्वतः नितीन रेवगडे, निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य कोषाध्यक्ष, येथे येऊन दिलीप वाघ सरांची माहिती सगळी त्यांची घेतलेली आहे. आणि आता लवकरच म्हणजे आज संध्याकाळीच 8 वाजू, 9 वाजू, 10 वाजू, रात्रीचे 12 जरी वाजले तरी इथे येऊन हा विषय आज तडीस नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत. वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद.